Arogya Jagruti.
टेस्टच्या याच्यामध्ये थोडं डिस्टर्ब केल्याबद्दल क्षमा मागतो. सर्वप्रथम मला एक सांगायचं एक आनंद होतोय की डॉक्टर प्रकाश कांकरियाजी साई सूर्य नेत्र सेवांना 40 वर्ष सेवेमध्ये पूर्ण झालेलं आहे. त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल त्यांच्यावरती एक विशेषांक काढलेला आहे आणि सरांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यासाठी पण आम्ही थोडंसं तुमच्याकडनं माफी मागतो आणि एक छोटंसं आम्ही विमोचन आहे आणि दोन शब्द सरांकडनं आम्ही बोलू इच्छितो. तर सर्व प्रथम सर, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपले स्वागत आहे आणि लोकांना तुम्ही नेत्र दृष्टी जे अभियान तुम्ही चालवत आहे खूपच कौतुकास्पद आहे आणि तुमच्याकडनं बरेच लोकांना जीवनदान मिळालेलं आहे आणि लोकांना जगण्याची उमेद वाढलेली आहे. तर अशातच सर, एक दोन शब्द आमच्या दर्शकांना किंवा लोकांना सांगू इच्छितो, प्लीज सर.
हॅलो, नमस्कार. सगळ्यात महत्वाचं, आज आपण मुद्दाम हे जे शिबिर जे आयोजन केलेलं आहे ते भले युवकांसाठी असेल, पण आज आपण पाहतो की बरेच वयस्कर लोकही आहेत. 40 वर्षापूर्वी अहमदनगरला किंवा अहिल्यानगरला त्यावेळेस साई सूर्य नेत्रसेवा या संस्थेची स्थापना मी आणि डॉक्टर सुधा कांकरे आम्ही केली. मूळ उद्देश हा होता की विज्ञानाची प्रगती समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण त्यावेळेस काय होतं, विज्ञानाची प्रगती फक्त मुंबई, कलकत्ता, दिल्ली अशा मोठ्या शहरातच ती विज्ञानाची प्रगती पोहोचायची, पण खालच्या शहरात नव्हती. मग आम्ही साई सूर्य नेत्रसेवामध्ये त्यावेळेस लेझर किरणाचा उपयोग, आपण म्हणतो ना, आशिया खंडात पहिल्यांदा जो आम्ही सुरू केला, लोकांना खूप आश्चर्य वाटलं की आशिया खंडात पहिल्यांदा नगरसारख्या लहान गावामध्ये तुम्ही या लेझर नेत्र शस्त्रक्रिया ज्या सुरू केल्या त्याला सॉलिड स्टेट लेझर म्हणतात आणि तो वेग आम्ही कायम ठेवला.
अशी शिबिर आम्ही भारतभर घेण्याचं कारणही तेच आहे की खूप लोकांना नगरला येणं शक्य नाही होत, तर आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मग आम्ही भारतभर अशी शिबिरं घेऊन हीच विज्ञानाची प्रगती समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही आणि आमची जी टीम आहे ते मिळून आम्ही करतो. या शिबिरामध्ये शेकडो लोक त्याच्या सहभागी होतात. त्यांच्या डोळ्याच्या तपासण्या आम्ही इथे मोफत करतो. ज्यांना शिबिरात ऑपरेशन करून घ्यायचं आहे त्यांना अतिशय कमी खर्चात ही अतिशय प्रगत अशी शस्त्रक्रिया त्यांना करून देतो. यामध्ये विशेष करून चष्म्याचा नंबर घालवणे ही आमची ओळख. मोतीबिंदू तर करतोच आम्ही, काचबिंदू करतो, बाकीचेही ऑपरेशन करतो, तिरळेपणा वगैरे, पण चष्म्याचे नंबर घालवणे ही आमची ओळख ह्यासाठी की आमच्या इथून ऑपरेशन करून गेलेले हजारो युवक आज सैन्यात आहेत. पूर्वी चष्मे असल्यामुळे त्यांना सैन्यात जायला परवानगी नव्हती किंवा संधी नव्हती. पोलीस भरतीमध्ये आता ते पास झालेले आहेत. लग्नाच्या मुली ज्यांना चष्मा असल्यामुळे लग्न होत नव्हते त्या हजारो मुली आज लग्नपत्रिका घेऊन येतात की तुमच्यामुळे आमची लग्न जुळलेली आहे. आणि अशा प्रकारे आता मला आठवतं की मी अशी शाळेमध्ये असताना शाळेमध्ये 4-5 मुलांनाच चष्मे असायचे. आता प्रत्येक वर्गामध्ये 10-15 लोकांना, मुलांना चष्मे आहेत. आणि हा गंभीर विषय आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की आजकाल पालक मुलांना खेळावं किंवा रडू नये यासाठी मोबाईल वयाच्या पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षीच द्यायला लागले आणि त्याचे इतके दुष्परिणाम आता सापडतात की अतिशय कमी वयामध्ये जाडजाड भिंगाचे चष्मे लागायला लागले आणि ह्या मुलांना पुढे फार धोके आहेत. म्हणून आम्ही ह्या शिबिराच्या माध्यमातून त्याचंही जे लोकांना त्याचं जे महत्त्व आहे ते कळावं ह्याचाही आम्ही काटोकाट प्रयत्न करतो. आज सगळ्यांना आता दिवाळी जवळच आलेली आहे, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हां, आणि आणखीन आपल्याकडे डीजेचा वापर खूप सुरू झालेला आहे आणि ह्या डीजेच्या अतिरिक्त जो ध्वनी लहरी आहेत आणि प्रकाश लहरी आहेत यामुळे आपल्या शरीरावर इतके दुष्परिणाम व्हायला लागले, खूप जणांची दृष्टी त्याच्यात जायला लागली. याचाही आता युवकांनी, आपल्याकडचा हा जो नाचणारा युवक आहे खूप अतिरेक झालेला आहे, तर याकडेही लक्ष द्यावे. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।